कल्याण डोंबिवलीत गणेशोत्सवावर खड्ड्यांचं ग्रहण लागले. गणपती बाप्पाचे आगमनही खड्ड्यातून झाले आणि आता विसर्जनही त्याच खड्ड्यातून होत आहे. यामुळे गणेश भक्तांमध्ये प्रचंड संताप आहे. गणेश उत्सवाआधी महानगरपालिका आयुक्त अभिनव गोयल यांनी गणेशोत्सवापूर्वी खड्डेमुक्त रस्त्यांचे आश्वासन दिले होते. 24 तास आपली मॅनपॉवर वापरत खड्डे भरण्याचे आदेश देत ज्या रस्त्यावर खड्डे असतील आणि ज्या ठेकेदारांनी हलगर्जीपणा केला असेल तर त्या ठेकेदारांना कठोर कारवाईचा इशाराही दिला होता. मात्र गणरायाचे आगमन खड्ड्यातून झाले. यानंतर 1.5 दिवस, 5 दिवस आणि 7 दिवसाचे गणपतीचे विसर्जन देखील या खड्ड्यातील रस्त्यातून मार्ग काढत विसर्जन घाटावर पोचून गणरायाचे विसर्जन झाले. मात्र आता अनंत चतुर्थीही आली. या दिवशी अनेक मोठे सार्वजनिक मंडळ आपल्या गणरायाच्या भक्तिभावाने पूजा अर्चना करून बाप्पाचं विसर्जन करतात. मात्र 10 दिवसाच्या गणपतीचे विसर्जन होण्याआधीही विसर्जन घाटापर्यंत जाणाऱ्या रस्त्यांची चाळण झाल्याने अनेक गणेश मंडळ संतप्त झाले.
विसर्जन आहे, खड्डे पूर्ण झालेले आहे, काय वाटतं तुम्हाला?
खड्ड्यांचा खूप प्रॉब्लेम आहे. गणपतीच्या गणेश विसर्जन आहे परवाच्या दिवशी. आयुक्ताने सांगितलं रोड बनवणार आहे. अजून रोडची हालत बघा तुम्ही, रस्त्यांची हालत बघा, याय जायला तकलीफ. आम्ही गाडीवरती टू व्हीलरवरती जातो, टू व्हीलरवाले माणसं आहेत, तिथून बस बीसवाले येतात, त्यांच्या खड्ड्यामुळे पाणी जे राहतं ते आमच्या अंगावरती उडतं, त्यांच्याने त्रास होतो आम्हाला खूप. ते आमच्या पण मंडळच्या गणपती जाणार, तेच आम्हाला टेन्शन पडलंय. हे अशा रस्त्यावरून कसे आणू आम्ही? निलेश माळी.
प्रचंड खड्डे आहेत.
मी असं सांगतो इच्छितो, का रोड चालू काम चालू करायचं ना, तर ऑइल मिक्स आहे का डांबर मिक्स आहे? बोल तुम्ही रोड करता, दुप्पट लावता, परत काय निघून जातं. तुम्ही डागडुगी काय टेम्पररी करता, टेम्पररी करता डागडुगी, काय फायदा आहे सांगा मला? हा, तर टेम्पररी काम नाही, परमनंट काम करा ना, सोल्युशन काय असेल ते. आता ही आमची हृदयाची गोष्ट आहे, गणपती खड्ड्यातून जातोय, माहिती आहे का? असं ॲक्च्युली व्हायला नाही पाहिजे. आता काय प्रशासन प्रशासनाच्या जागी आणि लोक लोकांच्या जागी. दुसरं अजून काय? माझं नाव महेंद्र भगत.